नुकतंच आमच्याकडे एक माहिती मिळाली, त्यामुळे मला हे विचार मांडावेसे वाटत आहेत. आमच्या जवळच्या एका तरुणाचं लग्न होत नव्हतं, त्यामुळे ते चिंतित होते. एक दोन वेळा अगदी बैठकीपर्यंत घटना जाऊन विवाह काही जुळत नव्हता. पस्तीशी आली तरी विवाह का होत नाही ह्याची सगळ्यांना चिंता पडली होती. अशा वेळेला साहजिकच माणूस ज्योतिषाकडे वळतो, गुरुजींकडे वळतो, एखादा ज्योतिषी असेल त्याच्याकडे जातो. त्याप्रमाणे ती मंडळी गेली. त्यांनी जे सांगितलं गुरुजींनी किंवा त्या ज्योतिषवाल्यांनी, त्यामुळे मला हे सगळं विवेचन करावंसं वाटतंय. त्यांनी सांगितलं की तुमच्या घराण्यात कुणाचं काहीतरी करायचं राहिलंय आणि त्यामुळे हे सगळं संकट म्हणा, विवाह विलंब म्हणा असा होतोय. आता पहिला प्रश्न असा की पत्रिकेवरून माणूस ग्रहयोग कसे आहेत त्यावरून विवाहाला विलंब होऊ शकतो, मोडू शकतात लग्न, अडथळे येऊ शकतात, एवढं सांगू शकतो. पण कुणीतरी काहीतरी मागचं करायचं राहिलं आहे आणि म्हणून तुम्ही आता अमुक शांती करा असं सांगणं कितपत योग्य आहे आणि ते कसं काय बाबा शोधतात हा मला प्रश्न पडला. त्यावेळेला मग एकाने सुचवलं, अर्थात त्या ज्योतिषाशी काही बोलले नाही कोणी, त्यांनी सुचवलं की सध्या जे ग्रह आहेत ते ग्रह त्याच्या मूळच्या पत्रिकेवरून कसे कुठे जात असतील त्यावरून त्यांनी सांगितलं असेल. पण प्रश्न असा की त्या प्रकारचा जो काही योग आहे तो विवाह विलंबाला कसा काय बाबा कारणीभूत? पूर्वीचं कोणाचं काहीतरी राहिलं हे कसं शोधून काढलं? कदाचित असं असू शकतं की काहीच कारण सुचलं नाही तर माणूस म्हणणार की अरे काहीतरी तुमचं पूर्वीचं राहिलं आहे, असं मला वाटायला लागलं.
मी पत्रिका बघितली. पत्रिकेवरून दोन ग्रहयोग मला नक्कीच त्यामध्ये तसे विपरीत वाटले आणि कदाचित तेच कारण असू शकतं. विवाह म्हटला की सप्तमेश महत्त्वाचा, तर त्या सप्तमेशाशी शनीचा आणि राहूचा मूळ पत्रिकेमध्ये षडाष्टक योग होता. एवढं एकच कारण मला त्या पत्रिकेवरून आढळलं. गुरु देखील सहाय्यकारी नव्हता. हा योग जो होता त्यामुळे शनी आणि राहू यांच्या पापकर्तरी योगात त्याचं भाग्यस्थान आलं होतं आणि मंगळ त्याचा सप्तमेश त्याच्याशी राहू आणि शनीचा षडाष्टक योग होतो, एवढं त्यावरून मला वाटलं आणि म्हणून विवाहाला विलंब कदाचित झाला असू शकेल, एवढं मी निदान करू शकलो. पण हे सगळं आपण जे म्हणतो ना की नंतर त्या सगळ्यांना कुटुंबातल्या लोकांना वाटायला लागलं, अरे हो अमुक याला ऑपरेशन करायला लागलं, तमुक याला नुकसान झालं या गेल्या 5-6 वर्षात, ह्याचं कारण हेच असावं की अरे कोणाचं काहीतरी करायचं राहिलंय. पण हे मला काही पटत नाही. जे काय घडतं ते माणसाच्या स्वतःच्या चुकीमुळे, चुकीच्या निर्णयामुळे घडतं. तर ह्याच्यावर प्रतिवाद असा करण्यात आला की तशा तऱ्हेचं ग्रहमान असल्यामुळे लोकांनी तसे निर्णय घेऊन त्यांचं नुकसान झालं, म्हणजे परत ग्रहयोगाशी हा सगळा मामला जोडला गेला. हा खरोखर गुंतागुंतीचा मामला आहे. कोणती बाजू बरोबर कोणती चूक ठरवणं कठीण आहे. आपण तरी निरपेक्ष बुद्धीने तर्काला धरून जर म्हटलं तर कदाचित असं म्हणता येईल की पत्रिकेतल्या मूळ योगामुळे विलंब झाला आणि जी काही सो कॉल्ड संकटं त्यांच्या वर गेल्या काही वर्षात आली ती त्या त्या व्यक्तीच्या एकंदर परिस्थितीमुळे, चुकांमुळे झालं. कारण मूळ तत्व मला एवढं माहिती आहे की जे घडतं त्यामागे काही कार्यकारण भाव असतो आणि तो कार्यकारण भाव आपण विसरून जातो. आणि जर आपल्याला उगाचच कुठल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नसला तर समजून जायचं की आपण काहीतरी अयोग्य असे तऱ्हेचे निर्णय घेतले म्हणून नुकसान झालं धंद्यात, खाणं पिणं इतर गोष्टी याच्यावर बरोबर लक्ष नाही दिलं म्हणून अनारोग्याचे संकट आलं. विवाहाच्या बाबतीतही जेव्हा जो निर्णय घ्यायला हवा होता त्यावेळेला आपण कदाचित दिरंगाई केली किंवा चूक केली, त्यामुळे ती विवाह मोडला असं समजायचं. फक्त काय घडलं आणि त्यामुळे मला काय वाटलं आणि माझं ह्या बाबतीतलं काय मत एवढंच मला नमूद करायचं होतं. शक्यतोवर माणसाने तर्कशास्त्र, त्याचप्रमाणे एकंदर जे काही ज्योतिषाचं ज्ञान आहे त्याचा थोडाफार आधार घ्यावा आणि त्याप्रमाणे असं का घडलं एवढं सांगावं. पण अमुक विधी केला की ते दूर होणार याबद्दल संशोधन करणं आवश्यक आहे. कारण त्या विधीचा आणि या ग्रहमानाचा असा काय बाबा फरक असू शकतो हे विचारात घ्यायला हवं. ठीक आहे, एक घडलं ते सांगितलं आणि एक अभ्यासू ज्योतिषी म्हणून माझे विचार व्यक्त केले. मानो या ना मानो.